नमस्कार मंडळी, welcome to my channel Girija's Annapurna Foods. तर आज आपण बघतोय माझ्या घरचे कोकणातला पदार्थ दडपे पोहे.
Woke up late, missed the morning glaze,
कुठलीही फोडणी वगैरे न वापरता आपण हा पोहे पदार्थ करणार आहोत.
but the sunlight hits in so many ways.
त्याच्यासाठी मी घेतलेत पातळ पोहे, बारीक चिरलेली मिरची, कोथिंबीर, ओला नारळाचं खोबरं आणि मीठ आणि पाव लिंबाची फोड.
Grab my shades and hit the streets, no plan.
आता हे सगळं साहित्य या बाउलमध्ये मी एकत्र करणार आहे.
Chasing vibes like seashells in the sand.
चवीनुसार त्याच्यात मीठ घालायचे आणि ती जी लिंबाची फोड आपण घेतलेली आहे त्याचा रस घ्यायचा आहे आपण, त्याच्यातच पिळून घ्यायचं आहे.
Radio hums a tune I can't name.
आणि हे करताना आपण सगळं आपल्या हाताच्या साहाय्याने छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
Crooked smiles, crashing waves, no shame.
मिक्स करताना ते इतकं छान पद्धतीने मिक्स करायचं आहे की जी जी आपण कापलेली मिरची आहे त्याचा तिखटपणा त्याच्यात उतरेल.
Flip my phone, toss it in my bag. Today's for us, no time to lag.
ह्याच्यात बाकी आपण कुठल्याही प्रकारची फोडणी, कुठलेही मसाले, बाकी इतर व्यंजनं म्हणजे कांदा विंदा काहीही घालणार नाही होत आपण.
Feel the world just turning slow.
ही साधी आणि सोपी रेसिपी आहे जी माझ्या घरी केली जायची.
Let the breeze tell us where to go.
कोकणात गेल्यानंतर हा एक नाश्त्याचा प्रकार आमच्यासाठी आजी वगैरे आमची करून द्यायची.
Every step a beat we can make.
छान लागतो चवीला आणि या ओल्या नारळाच्या खोबऱ्यामुळे ते पोहे एकदम असे मऊ लुसलुशीत होतात.
Life's a tune, sing it till we break.
झाले दहा मिनिटाच्या आत तुमचे पोहे तयार होतात.
Concrete warm under my bare feet.
जर का तुमच्याकडे तयारी असेल, नारळ खरवडलेला असेल तर हे दहा मिनिटाच्या आत तुमचे पोहे रेडी होतात.
Crowds move like a heartbeat.
छान असा पर्याय आहे, वेट लॉससाठी उत्तम आहे.
Skipping stones in city streams we find.
पदार्थ जर का आवडला असेल तर प्लीज या लाईक करा, शेअर करा, subscribe करा आणि असेच नवीन नवीन पदार्थ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाणार आहे.
Let's write a new story, leave the old behind. Someone's cooking love in the air, I swear.
Thank you for watching. असंच support करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा जर काही तुम्ही केले असतील पोहे तर, आणि आणखीन कुठल्या नवीन नवीन recipe तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायच्या असतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये करायला विसरू नका.
Every spark in their voices shows they care. Colors splash like secrets on these walls,
धन्यवाद सगळ्यांना मनापासून.
while laughter echoes through the halls. Feel the world just turning slow. Let the breeze tell us where to go. Every step a beat we can make. Life's a tune, sing it till we break.